आपलं पुढचं डेस्टिनेशन आहे नांदेड, पण तिथे जाण्या अगोदर आपण घेतो एक छोटासा डिटोर. औरंगाबादला आलो होतो म्हणून थोडा लांबचा पडेल, थोडा उशीर होईल, पण घेऊया एक. तो वारंगा फाटा आणि हे शबूचं हॉटेल. हा परिसर एलोरा आणि घृष्णेश्वरचा आहे. मी जास्त आतमध्ये जात नाहीये, रोडला जसं दिसेल तेच बघत बघत चाललोय. एलोरा ही वर्ल्ड हेरिटेज साईट आहे आणि इथलं मेन आकर्षण जे आहे ते आहे कैलास टेम्पल, कैलास लेणी म्हणा किंवा टेम्पल म्हणा. लेणी याच्यासाठी कारण ते दगडामध्ये कोरलं गेलेलं आहे, पण टेक्निकली जर बघायला गेलो तर ते मंदिर आहे. तर either you can call it Kailas temple or Kailas लेणी. पण UNESCO world heritage site आहे. सोबतच एक उत्तम आपण म्हणू एक्सिलेंट स्टोन कार्विंगचं एक एक्झाम्पल आहे, मोनोलिथिक कार्विंगचं एका दगडात कोरले गेलेलं मंदिर आहे. अँड जर तुम्ही कधी बघितलं नसेल तर नक्की येऊन एकदा व्हिजिट कराच. समोर मिनार दिसते आहे आणि किल्ला दिसतो आहे, तो देवगिरी किंवा दौलताबादचा किल्ला आहे. फार जुना आणि one of the largest forts in India. खूप मोठा परिसर आहे याचा. मोहम्मद बिन तुगलक हा एक इस्लामिक शासक होता दिल्लीचा. त्याने त्या काळी एक फरमान काढलेलं की त्याला राजधानी जी होती त्याचं कॅपिटल शिफ्ट करायचं होतं साऊथमध्ये, दख्खनमध्ये. तर तो सगळा त्याचा आर्मी, इतर लोक हे मेजर पॉप्युलेशन घेऊन दख्खनमध्ये आला होता. दौलताबादला त्याचं कॅपिटल शिफ्ट केलेलं.
पण इथलं वातावरण, पाण्याची कमतरता हे काही लोकांना, त्याच्या सैन्याला काही सूट नाही झालं. तर त्यांनी काही वर्षांनी परत सगळं आवरून दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला. काही विचार न करता एखादा डिसिजन आपण घेतो तर त्याला तुगलकी फरमान असं म्हणतात. उत्तरेत दिल्ली NCR मध्ये तुगलकाबाद नावाचा एक एरिया आहे. तुगलकाबाद हे मोहम्मद बिन तुगलकच्या नावावरूनच त्या जागेचं नाव ठेवलं गेलं आहे. तिथे एक जुना एकदम मोडकळीस आलेला किल्ला आहे. ते पूर्ण किल्ला बघण्यासाठी खूप वेळ आणि खूप मेहनत घ्यावी लागते. एकदा आलो होतो तर बघण्याचं राहिलेलं थोडासाच आतमध्ये गेलो होतो मी, पूर्ण बघण्याचं राहून गेलं. पण ते म्हणतात का पुढच्या वेळेसाठी काहीतरी ठेवायला पाहिजे, तर मग पुढच्या वेळी वेळ येणं होतं. तर नेक्स्ट टाइम नक्की येईल आणि दौलताबादचा किंवा देवगिरीचा हा किल्ला पूर्ण बघून जाईल. एक दिवस स्पेशल याच्यासाठी काढावं लागेल. अजून एक कुठली तरी एक पौराणिक वस्तू आहे, मला ऍक्च्युली काय माहिती नाही ना तिथं कसला बोर्ड लावलाय, पण बघायला छान वाटतंय. आता आतमध्ये तर अक्षरशः विटाच्या भट्ट्या लागलेल्या दिसतात आहे. तर ही परिस्थिती आहे आपल्या पुरातन वास्तू जतन करणाऱ्या विभागाची आणि पुरातन वास्तूंची. रस्ता तसा छान आहे, सिंगल रोड आहे तरी पण स्मूथ आहे, चांगला आहे, ट्रॅफिक पण एवढी नाही. संध्याकाळची वेळ छान वाटते. तर आजचा आपला Aurangabad to Nanded असा रूट राहणार आहे. औरंगाबादहून पुढे जालना, जालनाहून हिंगोली आणि नांदेड असा लॉंग रूट थोडा घेतोय, पण रस्ता चांगला आहे त्यामुळे असा लॉंग रूट घेतोय. औरंगाबाद नाशिक रोड आता आपण जॉईन होत आहोत औरंगाबादच्या दिशेने. राईटला रस्ता नाशिकला जातो. या रस्त्याला पण दोन्ही बाजूला छान छान झाडं लावलेले आहेत. आणि इथं आधी मी आलेलो तर बऱ्याच ठिकाणी हुरडा पार्टीचे बोर्ड दिसतात. तर हिवाळ्यात इथं हुरडा पार्टी ऑर्गनाईज केली जाते बऱ्याच ठिकाणी. कोणाला हुरडा पार्टी काय असते हे माहीत असेल तर नक्की सांगा, म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांना ते कळेल. तर फायनली आपण हायवेला लागलो आहे. थोडा उशीर झाला औरंगाबादमध्ये, औरंगाबाद क्रॉस करायला.
My safari is suggesting me to take a tea break, so toll नाक्यानंतर बघूया आपल्याला काय मिळतंय ते. सकाळपासून नुसतं प्रवास प्रवास प्रवास. टोल नाक्यानंतर जस्ट थोडं चहा घेण्यासाठी थांबलो होतो. चहा तसा ओकेच होता, पण हायवेला दुसरं काही दिसत पण नव्हतं. चहा घेऊन झालाय, चला निघूया पुढे. थोडं उशिरा का होईना, पण आम्ही शेवटी पोचलो वारंगा फाट्याला. हा तो आहे वारंगा फाटा आणि हे आहे इथलं फेमस शब्बू हॉटेल आणि इथली फेमस आहे, तुम्हाला माहिती असलेली वारंगाची famous khichdi.
The next day.
नांदेडची कुठलीही विजिट सचखंड गुरुद्वाराला आल्याशिवाय कंप्लीट होत नाही. मी काही पहिल्यांदा नांदेडला किंवा सचखंड गुरुद्वाराला आलेलो नाही आणि हा परिसर इतका शांत, स्वच्छ आणि सुंदर आहे की every time one visits Nanded तर इथे येणं होतच. चला आजच्या रेसिपीकडे वळूया. तर आज आपण इथं वारंग्याची खिचडी बनवणार आहोत. खिचडीचं सगळं सामान जमलेलं आहे आणि या निसर्गरम्य वातावरणात आपल्याला एका एक्स सर्व्हिसमॅनच्या कृपेकरून ही व्यवस्थित जागा मिळाली आहे. खिचडीसाठी लागणारं सगळं साहित्य तयार करून घेतलं आहे. एक मीडियम साईजचा कांदा, एक टमाटा, थोडी कोथिंबीर, थोडे शेंगदाणे लागतील आपल्याला खिचडीसाठी. आपण खिचडी कुकरमध्ये शिजवतोय म्हणून डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी देऊया त्याला. थोडं तेल घेतलं आहे. मी इथं डायरेक्ट शेंगदाण्याचं तेल वापरतोय, छान स्वाद देखील येतो त्याचा. तेल तापण्याची वाट बघूया. फोडणी गरम तेलातच टाकावी. सोबत जिरे मोहरी घेऊन आलेलो आहे. थोडा परतून घेऊया, जास्त नाही. कांदा अक्षरशः लाल नाही करायचा, मऊ झाला कांदा का बसेल. कांदा हलका गुलाबी होत आला. अजून 1-2 मिनिटं. गॅस माझा हाय फ्लेमवरच आहे. तो वारा तसा छान आहे, पण गॅसला त्याचा त्रास होतोय. कधी कधी आपल्याला गॅसचा त्रास होतोय, आज गॅसला वाऱ्याचा त्रास होतोय.
कोई सेंस है इस बात की?
कांदा थोडा परतून झाला, याच्यात टमाटे टाकून देऊया. हाय फ्लेमवर ठेवा, कारण टमाटर टाकल्यावर परत तेलाचं तापमान थोडं कमी होतंय. थोडं ते तापमान लगेच नॉर्मलवर राहिलं. आपण हाय फ्लेमवरच ठेवलेली आहे. खिचडी टाकण्यासाठी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरला पण बारीक चिरून घेऊया. मला तशी कोथिंबीर खूप आवडते कुठल्याही भाजीत. कोथिंबीर बारीक बारीक चिरून घेऊया. आम्ही रस्त्यात एका ठिकाणी थांबलो होतो, आता गावाचं नाव आठवत नाही, पण तिथे एका भाजीवाल्या आज्याकडून आम्ही कोथिंबीर विकत घेतली. कोथिंबीर, कढीपत्ता, टमाटे. आपणच याच्यासोबत कोथिंबीर टाकून द्या. खिचडीत असे भरपूर शेंगदाणे टाकून घेतलेत. शेंगदाणे सुद्धा परतून घेऊया. शेंगदाणे तेलात परतल्यावर त्यांना पण एक छान असं टेक्स्चर तर येतोच, खायला सुद्धा मस्त चविष्ट लागतात. तर जिरा मोहरी सोबत आपण कढीपत्ता टाकला होता, कोथिंबीर टाकली होती, टमाटाही चांगला परतत आलेला आहे. हा बघा किती छान मसाला तयार झाला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाला टाकू. जसं सांगितलं, Waranga Khichdi ही चमचमीत आणि आपल्या रेग्युलर घरगुती कम्फर्ट फूड जी आपण खिचडी म्हणतो त्यापेक्षा थोडीशी तिखट असते, मसालेदार असते. मला तिखट खायला आवडतं, तर मी हलकसं जास्त तिखट इथं टाकतो आहे, म्हणजे चवीप्रमाणे आपापली जशी कॅपॅसिटी आहे तसं. थोडी हळद, थोडं माझ्याकडे घरगुती गरम मसाला आहे. गरम मसाला म्हणा, काळा मसाला म्हणा, गोडा मसाला म्हणा, प्रत्येक ठिकाणची थोड्याफार प्रमाणात त्याचे इंग्रेडियंट्स बदलतात, पण छान लागते हा सुद्धा. तेलाला सुद्धा आपण तेलामध्ये मसाला परतत आहोत. मस्त असं छान असं लालसर, दाट लालसर रंग आलेला आहे. तसा असा मसाला भाजला जातोय. आणि तर तुम्हाला व्हिडिओवर कळणार नाही, पण छान वास सुटला आहे. आपण मीठ टाकून घेऊया. पुढे तिकडे जिथं आम्हाला ज्यांनी सोय करून दिली आहेत, ज्या साहेबांनी, एक सर्व्हिसमॅन आहेत ते, त्यांच्या घराचे काम, इतर वास्तूंचे काम सुरू आहे.
इथंच हा बीडला जाणारा रस्ता आहे, तिथं आम्ही थांबलो आणि त्या काकांनी आम्हाला बोलून घेतलं की चला तुम्हाला जे काही करायचं आहे. त्यांना आधी वाटलं की आम्ही जेवण करणार आहोत, म्हणजे जेवायला बसत आहोत, पण आम्ही सांगितलं की नाही, आम्ही जेवण तयार करणार आहोत, आम्ही असं शूटिंग करणार आहोत. तर मग त्यांनी परत हसत खेळत आम्हाला बोलून घेतलं की सगळी सोय आहे आपल्याकडे, तुम्ही या. तुम्ही बघितलं तसं आपण सगळे मसाले तेलात परतून घेतले आहेत. कांदा, टमाटा, शेंगदाण्यासह मीठ सुद्धा टाकून झालेलं आहे. छान दिसत आहे. आता वेळ आली आहे याच्यात डाळ आणि तांदूळ टाकण्याची. आपण डाळ आणि तांदूळ हे आधी जे भिजून घेतले होते ते टाकून घेऊया. पाणी टाकण्याच्या अगोदर थोडंसं परतून घेतलं म्हणजे सगळ्या मसाल्यांची कोटिंग होऊन जाते, तेलाची कोटिंग होऊन जाते डाळ आणि तांदळाला. खिचडी शिजण्यासाठी आपण पाणी टाकत आहोत. पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे, जसं जनरली 1 कप भाताला 2 कप पाणी असं लागतं, तर याच्यात डाळ सुद्धा आहे तर थोडं जास्त टाकतो आणि मऊ खिचडी थोडी मला आवडते. आजूबाजूचं वातावरण फारच सुंदर आहे, काळे ढग आहेत. आम्ही फोरकास्ट बघितलेलं तेव्हा पाऊस नव्हता, म्हणून तसं तर आनंदात आहोत. सकाळपासून पाऊस पडलेला नाही. मिसळला जसा रस्ता तयार होतो आणि तरी येते तशी तरी इथे तयार झालेली आहे आणि याचाच अर्थ आपली खिचडी फारच मस्त चमचमीत आणि उत्तम होणार आहे, यात काय शंका नाहीये. आता उकळत आला आहे आणि वाऱ्याचा जोर सुद्धा वाढला आहे. तर मी आता कुकर बंद करतो आणि आपण कुकरच्या शिट्टीची वाट बघूया. नेहमीप्रमाणे 3 शिट्ट्यात काढू शकतो, पण मला थोडासा आवडतो तर मी 3 शिट्ट्याच्या वर थोडा वेळ गॅस चालू ठेवतो आणि कमी गॅसवर शिजवतो. पण याच्यात आपण 3 ते 4 शिट्ट्या तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आपण शिट्ट्यांची वाट बघूया. तिसरी शिट्टी झाली, आता मी चौथ्या शिट्टीनंतर गॅस बंद करेल आणि शिट्टीमधून जी वाफ येते त्याच्यातच छान असा सगळं मिश्र वास येत आहे. मसाले, कढीपत्ता, कोथिंबीर, लाल तिखट, डाळ, भात असं एकत्र असं छान वास येत आहे. याच्यावरून असं वाटतंय का खिचडी फार छान शिजली असेल. आपण थोड्या वेळानंतर गॅस ओपन करू एकदा. फायनल शिट्टी झालेली आहे, आता मी गॅस बंद करतो आहे. आता कुकर उघडण्याची आणि ॲक्च्युली परीक्षेची घडी आलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता, भात असा छान शिजलेला आहे, छान सगळे शेंगदाणे शिजलेला आहे, मऊ झाला आहे. थोडा आपण मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, अशी छान मऊ लुसलुशीत अशी खिचडी तयार झाली आहे. छान रंग चढलेला आहे, भात एकदम व्यवस्थित शिजलेला आहे, डाळ शिजलेली आहे. भाताचा दाना दाना तुम्ही बघू शकता वेगळा आहे, नरम झाला आहे तरी भात असा वेगळा वेगळा आहे. तर चला, ही खिचडी वाढूया आणि याचा आस्वाद घेऊया. आजचा खिचडीचा कार्यक्रम फार छान पार पडला. लोमटे सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांसोबत आम्ही खिचडीचा अक्षरशः फडशा पाडला. पण एक महत्वाचं राहून गेलं म्हणजे ते सगळे रेकॉर्ड करायचं राहून गेलं, बट it's okay. त्यांनी जे एक सहकार्य केलं आम्हाला, सगळ्या गोष्टीत जी तत्परता आणि जी मदत दिली, त्याच्यासाठी आम्ही सदैव त्यांचे आभारी राहू आणि त्यांच्यासोबत असलेले असोसिएशन पुढे पण कंटिन्यू करू. आज अगेन थोडासा डिटोर घेऊन परळी वैजनाथला जात आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन्स, कमेंट्स असतील तर नक्की मला सांगा. Signing off from Nanded. Bye.